नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
6700, 6800, 6900, 5, 69, 5, 10, 69, 10, 15, 20, 50, 55, 75, 80, 90, 95, 7000 रुपया, 7000 रुपये व्यंकटेश.
6100, चलिए 6100 भी, 6100, है 5, है 25, है 30, है 50, है 60, है 65, 70, 75, 80, 95, 95, 6200, है 25, है 30, है 35, है 50, है 55, है 60, 60, 65, 62, 65.
शेतकरी मित्रांनो, 7040 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7035 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7000 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6265 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 6375 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव.
80, 85, 90,
शेतकरी मित्रांनो, 6350 रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, 6525 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 6400 रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, 6305 रुपये रेंटच कापूस भाव.
शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 6250 रुपया रेंटच कापसाला भाव दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 7060 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, 7070 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.